कोणाची अटक व्हायची होती कोण निवेचा येत होत आणि या चौकात येऊन चार माणसं समोर दिसल्यानंतर भाषण करतात गोभी जनता काय केलं आम्ही भाऊ आम्ही समर्थ आहोत पण तुम्ही वाटेल ते बोलले ते आम्ही सहन करणार नाही आणि म्हणून एक संधी मला सम्राटने दिली एक तारखेच्या सभेचं भिगुल फुंगण्याची मोठ्या संख्येने उपस्थित राहा सभा संपल्यानंतर त्या सभेच्या सभागृहाच्या बाहेर तो ग्राउंडवर प्रचंड मोठा रावण जाळण्याचा कार्यक्रम करायचा त्या रावणाची पण हाईप करा पृथ्वीराज पवार एक तारखेच्या सभेसाठी पाच हजार लोक आणले आहेत तर तू नुसतंच नाटक म्हणून बोलतोस जयंत पाटलाच्या वृद्ध सांभळेन मी आमचा राजाराम पाटलांशी काही काही वैर नाही राजाराम पाटलांमध्ये आमच्या मनात प्रेम आहे पण कोणीतरी अर्थमंत्री असताना ऑनलाईन लोटरीचा घोटाळा झाला आणि देवेंद्रजींच्या कृपयामध्ये दबला त्या ऑनलाईन लॉटरीच्या घोटाळ्याची चौकशी सुरू करायला लागेल तू काय गोपीजन तुझी गडबड काय आहे थोडं धक्क जरा जास्त कर अतिशय डोक्याने चालायचं राजाराम बापूंच्या पुतळ्याला नमस्कार करायचा आणि जयंत पाटलांच्या विरुद्ध भाषण करायचं तू वेळा उलटात करतो तू राजाराम पाटलांना बोलतो राजाराम पाटलांबरोबर राजाराम बापूंबरोबर बोलू नको जयंत पाटलांच्या आई वडिलांवर बोलू नको जयंत पाटलांच्या भ्रष्टाचारावर बोल, बोल। तुमचे कारखाने किती झाले तुमचं गाळप किती तुमचं मोलॅसिस कुठे जातं यावर बोल याकडे करायचं तबा ओ पवार ते सर्व सर्वोदय हेच आहे ना तयार आहे ना ते एक तारखेला संध्याकाळी तुझे पाच हजार जण मोजून घेतो त्याचा तुझा वकील जो दिले तो वकीलच काढून घेतो तुझा बावीस हजार गावांना जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून पाणी दिलं ही देवेंदींची चूक झाली अटल सेतू सारखे ब्रिज निर्माण केले पुण्यात मुंबईत नागपूरमध्ये मेट्रो निर्माण केलंय ही देवेंदिंची चूक झाली शेतमालाला भाव दिलाय ही देवेंदिंची चूक झाली काय तुमचा गोळा मारलाय तुम्ही घाबरता म्हणून सगळे एकत्र येऊन अटॅक करण्याचा प्रयत्न करता या पुढे कार्यकर्त्यांनी अंगावर आलं तर शिंगावर घ्यायचंय हम किसी को टोकेंगे नाही इसके बाद ने टोका तो छोडेंगे नाही आम्ही कोणाला टोकाला जाणार आम्ही खूप नंबर माणसह मी खूप प्रेमाने बोलतो पण जो प्रकार सांगलीमध्ये झाला त्या प्रकाराची रिॲक्शन नाही पण त्या प्रकाराला उत्तर द्यायला लागेल कारण एक तारखेला संध्याकाळी साडेपाचला आतापासून डायऱ्यांमध्ये नोट करा की एक तारखेला संध्याकाळी साडेपाच वाजता रात्रीपर्यंत ठिकाण ठरेल जाती म्हणजे त्याला म्हणतात की जात जातीच्या आधारे राजकारण आणि विकृत मनस्थितीचा रावण घालण्याचा कार्यक्रम आपण करणार आहोत त्याच्या आधी एक सभा होणार आहे ज्या सभेमध्ये एक भाषण झाल्यानंतर त्या त्या काळात कोण काय बोललो याची क्लीन दाखवणार व सुप्रिया ताई म्हणाल्या की मला एकादशीला मटण खायला आवडेल अरे अठरा लाख वारकऱ्यांची चेष्टा करता काय हां मग ते मिटकरी आता आहेत पार्टीमध्ये मांडीला मांडी लावून बसतात पण ते जे बोललं ते जाणार आहे का तेव्हा ते कुठल्या पार्टीत होते काय म्हणाले मिटकरी या इस्लाम बोला आणि काय क्लिप फुरली हय हय येत होते तुम्ही अभय मिटक मिटकरीच्या बोलण्याला गोपीचंद अमोल मिटकर गोपीचंद पडळकरने जे जे वाक्य म्हटलं ते त्याने म्हणावं न म्हणावं त्याची चिंता करणारं आमचं महाराष्ट्राचं नेतृत्व देवेंद्रजी खंबीर आहे भल्या भल्या माणसांना टॅकल करतात गोपीचंदला तर कान त्याचा धरतील धरायचा तो मला आठवतो मला मी राज्याचा अध्यक्ष होतो कोविडची साथ होती आणि सोलापूरचा काय बार्शीच्या कुठल्या तरी प्रेस कॉन्फरन्समध्ये गोपीजींनी असं म्हटलं की शरद पवार हा कोविडचा विषाणू आहे प्रेस कॉन्फरन्स आटपून बाहेर यायची वाट बघत होते देवेंजी बाहेर पडल्या पडल्या देवेंदीने फोन केला दे गोपीजींना विचारा की देवेंदी महाराष्ट्राची संस्कृती नाही तुम्ही यापुढे शरद पवार असं ना बोलायचं नाही तुमच्याकडे मिटकरीचं कान कोणी पकडला तुम्ही ते टाळ्या देत होतं स्टेजवर बसल्या बसल्या आणि त्यामुळे गोपीचंद काय बोलला त्याचा स्वतंत्रपणे विचार करू त्याच्यात त्याला करेक्ट करण्याची व्यवस्था आहे देवेंदींनी तुमचं काय घडं मारलं आहे आरक्षण दिलं मराठा समाजाला ही देवेंदीची चूक झाली धनगर समाजाला आदिवासींचे सगळे सवलती दिल्या ही देवेंदींची चूक झाली बावीस हजार गावांना जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून पाणी दिलं ही देवेंदींची चूक झाली अटल सेतू सारखे ब्रिज निर्माण केले पुण्यात मुंबईत नागपूरमध्ये मेट्रो निर्माण केलाय ही देवेंदींची चूक झाली शेतमालाला भाव दिलाय ही देवेंदीची चूक झाली काय तुम्ही बडा मारलाय तुम्ही घाबरता म्हणून सगळे एकत्र येऊन अटॅक करण्याचा प्रयत्न करता या पुढे कार्यकर्त्यांनी अंगावर आलं तर शिंगावर घ्यायचंय हम किसी को टोकेंगे नाही इसके बाद किसीने टोका तर तो छोड घेत आम्ही कोणाला चोखायला जाणार आम्ही खूप नम्र माणसं मी खूप प्रेमाने बोलतो तर तुम्ही काही बोलायचं जातीयवाद कोणी जोपासला या महाराष्ट्रामध्ये वेळेला छत्रपती श्रीमंत छत्रपती संभाजीराजे आम्ही तर श्रीमंत छत्रपती म्हणल्याशिवाय बोलत नाही श्रीमंत छत्रपती संभाजीराजे ना राष्ट्रपती कोट्यातून राज्यसभेवर मोदीजीने नेलं त्यावेळेला हेच पवारसाहेब म्हणाले आता पेशवे राजे ठरवणार का अरे या वाक्याचं काय अर्थ जातीयचा थी कोणी निर्माण केली आणि समजा पेशवे चला पेशवे पण त्यांनी नेलं ना राज्यासभेवर इतक्या वर्षात तुम्ही आमदारकी पण नाही दिली ना आणि मग पलडे असते आमचे शाहू महाराज अशी पडतील अशी लोकसभा दिली परवा नशीब त्यांचं ते वाचले आणि जिंकले पण संभाजीराजेंना म्हणजे मला सगळे प्रसंग आठवतो ही, ही वेळ नाही मी बोलणार आहे एक तारखेला बोलणार आहे का मिनिटात माझं बोलणं संभव होतं मला सगळे प्रसंग आठवतो संभाजीराजांना राज्यसभेवर पाठवण्याचा निर्णय झाला देवेंदी यांनी मी बसून निर्णय असा केला की संभाजीराजांना विधानसभा टू राज्यसभा ह्या कॅटेगरीत आपण देऊ मोदीजींचा फोन आला लागवणारा तेरा वर्ष मध्ये काम केल्यामुळे मित्रता आहे त्यामध्ये दादा दिमाग फिरगाय का म्हणलं क्या, क्या? क्या हुआ? अरे राजा हो तेरा उसको कारवाई मे बुलाय गे मेंबरशिप में भरके लेंगे एबी फॉर्म देंगे पुष्कोमय राष्ट्रपती कोटाचं घालून गा हे आमचं कल्चर आहे छत्रपतींना सन्मान आम्ही देतो राजांना राष्ट्रपती कोट्यामधून मोदीजींनी पाठवलं तुम्ही नाही कधी पाठवलं आणि तुम्ही वाक्य काय म्हणालात आता पेशवे ठरवणार का राजे तुम्ही ठरवा कोण अडवला हो तुम्हाला तुम्ही रोहित पवारला देणार जाई ना देणार अजित पवार ना देणार तुम्ही कधी राजांचा विचार केला किंवा पुण्यामध्ये एका कार्यक्रमामध्ये कोणीतरी त्यांना पुणेरी पगडी घालायला म्हणाले पुणेरी पगडी घालत नाही मला ज्योतिबा फुलींची पगडी झाली जातीवाद पुणे निर्माण केला पुणेरी पगडी म्हणजे काय ज्योतिबांची पगडी म्हणजे काय पुणे केला आणि आम्हाला शिकवता की महाराष्ट्रामध्ये जातीवाद तुम्ही निर्माण केला मी त्या एक तारखेच्या सभेला इशारा सभा असं नाव देणार आहे इशारा देऊ इच्छितो हे देवेजी स्वस्त आहेत तो करून स्वस्त आहेत चौदा ते एकोणीस ठाणे जिल्ह्यातल्या कोणा बिल्डरने आत्महत्या केली की ज्याच्या डायरीमध्ये एका नेत्याचं नाव होत आणि कोण रात्री तीन तीन वाजेपर्यंत देवेंदीच्या घराच्या बाहेर बसत होता त्याची एखादी फाईल क्लिअर करून घेताना मी हा तर काय करणार ते जरा देवेनजींकडे आवडत कोण बिल्डर डायरी सेव आहे डायरी नष्ट झालेली नाही कोण बिल्डर कोणाची आत्महत्या कोणाचं नाव कोणाची अटक व्हायची होती कोण देवे आराध येत दे होत आणि या चौकात येऊन चार माणसं समोर दिसल्यानंतर भाषण करता गोपी काय केलं आम्ही भाऊ आम्ही समर्थ आहोत पण तुम्ही वाटेल ते बोललेलं ते आम्ही सहन करणार नाही आणि म्हणून एक संधी मला सम्राटने दिली एक तारखेच्या सभेचं भिगुल फुंगडांची मोठ्या संख्येने उपस्थित राहा सभा संपल्यानंतर त्या सभेच्या सभागृहाच्या बाहेर तो ग्राउंडवर प्रचंड मोठा रावण जाळण्याचा कार्यक्रम करायचा त्या रावणाची पण हाईप करा खूप मोठ्या प्रमाणावर या रावण निर्माण करण्यामध्ये मी यंत्रणा लावलेली आहे लोकांना बघू देत देत रावण बघू ते दे पण बघू देत देताना बघू देत की मला एकादशी दिवशी मटण खाण्याचा आवडेल शिरा ताण ताणून भाषण करता था आता मी देवेजीना आग्रह दरतो आणि देवेजीना असा आग्रह दरतो की तुम्ही करणार नसाल तर तु तुमच्या दारात मी उपोषण करणार त्या वाशीच्या Uh, मार्केटमधल्या भ्रष्टाचाराची चौकशी सुरू करा म्हणजे जो शिरा ताण ताम करून बोलत होता त्याला कळेल मग इथे जे अत्यंत विचित्र विक्षिप्त विकृत भाषण केलेल्या जिल्हा बँकेच्या चेअरमनला कळेल या बँकेच्या सगळ्या गैरकर्माची इन्क्वायरी लागलीच पाहिजे उपोषणाला बसत आहोत उपोषणाला कळपर्यंत इन्क्वायरी होत नाही सुरू कळपर्यंत उपोषण नापणाने मी उपोषणाला बसतो आणि मी मंत्री असल्यामुळे अडचण येत असेल तर देवेंद्र म्हणतो की काही दिवस माझा मंत्री काढून घ्या आमदार म्हणून बसतो आता सोडणार तुम्ही काही बोला जिल्हा बँकेच्या नोकर भरतीची चौकशी झालीच पाहिजे जिल्हा बँकेमध्ये जी मॉडगेज पुरेशन असताना सुद्धा तुमच्या लोकांना वाढीव कर्ज दिले त्याची चौकशी झालीच पाहिजे हो जाणे तो, तो सर्वोदय कारखाना कोणी गाठला कुठे येतो माझा पवार कुठे गेलाय पृथ्वीराज पवार गौतम पवार लढताय बिचारी पोरस लढताय गेली वीस वर्ष मी आणि देवनजी पाठीशी आहोत त्यांच्या सर्वोदय कारखाना मोठे लाटला हो दिन इन्क्वारी पृथ्वीराज भाऊ मुंबईत गेलं पृथ्वीराज पवार एक तारखेच्या सभेसाठी पाच हजार लोक आणले नाहीत तर तू नुसतंच नाटक म्हणून बोलतोस जयंत पाटलाच्या विरुद्ध सांभाळेन मी <laughs> आमचं राजाराम पाटलांशी काही काही वैर नाही राजाराम पाटलांमध्ये आमच्या मनात प्रेम आहे पण कोणीतरी अर्थमंत्री असताना ऑनलाईन लॉटरीचा घोटाळा झाला आणि देवेंद्रजींचे कृपूळ माझ्या दबला त्या ऑनलाईन लॉटरीच्या घोटाळ्याची चौकशी सुरू करायला लागेल कळलं <laughs> तू काय गोपीचन तुझी गडबड काय थोडं धक्क जरा जास्त कर अतिशय <laughs> डोक्याने चालायचं राजाराम बाबूंच्या पुतळ्याला नमस्कार करायचा आणि जयंत पाटलांच्या विरुद्ध भाषण करायचं तू वेळा उलटाच करतो तू राजाराम पटलं बोलतो राजाराम पाटलांबरोबर राजाराम बापूर बोलू नको जयंत पाटलांच्या आई वडिलांवर बोलू नको जयंत पाटलांच्या भ्रष्टाचारावर बोल तुमचे कारखाने किती झाले तुमचं गाळप किती तुमचं मॉलॅसिस कुठे जातं यावर बोल हे याकडे करायचे तबाय ओ पवार ते सर्व सर्वोदय हेच आहे ना तयार आहे ना ते एक तारखेला संध्याकाळी तुझे पाच हजार जण मोजून घेतो त्याचं तुझा वकील जो दिला तो वकीलच काढून घेतो तुला Jai Jai Maharashtra